नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात गोकुळाष्टमीचा सण उत्साहात साजरा होत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीनिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यात विविध ठिकाणी दहीहंड्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांमध्येही उत्साह असून गेल्या 2 महिन्यांपासून सराव केलेली पथकं मानवी मनोरे रचत आहेत. गोवंडी इथं दहीहंडी दरम्यान बाल गोविंदा पथकातल्या एका गोविंदाचा मृत्यू झाला आहे. MUMBAI त दहीहंडी दरम्यान जखमी झालेल्या 30 गोविंदांना MUMBAI महानगरपालिकेच्या रुग्णालयात तसंच सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घालून देणं राज्यघटनेच्या विरोधात आहे, असं उत्तर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयात सादर केलं. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाबाबत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला विचारलेल्या प्रश्नांवर सध्या सुनावणी सुरू आहे. प्राध्यापिका लेखिका डॉक्टर मोहिनी वर्दे यांचं आज पहाटे निधन झालं. त्यांनी महर्षी दयानंद महाविद्यालय इथं 20 वर्षांहून अधिक काळ मराठी विषयाचं अध्यापन केलं. MUMBAI विद्यापीठाच्या मराठी विभागात त्या अभ्यागत प्राध्यापक म्हणून 18 वर्ष अध्यापन करत होत्या. त्यांनी कथा, कादंबरी, ललित गद्य, चरित्र, समीक्षा इत्यादी प्रकारात विपुल लेखन केलं. ऑस्ट्रेलियाचे माजी क्रिकेटपटू बॉब सिम्पसन यांचं आज निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. अष्टपैलू क्रिकेटपटू असलेल्या सिम्पसन यांनी ऑस्ट्रेलियाच्या संघाचं कर्णधारपद भूषवलं होतं. ऑस्ट्रेलियन क्रिकेटच्या पुनरुज्जीवनात त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण मानलं जातं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.